Vasai Virar शहर महानगरपालिकेला बांधकाम व्यावसायिकांना जर CC मिळाली तर बांधकाम व्यावसायिक कशा प्रकारे मनमानी कारभार करतात त्याचं उत्तम उदाहरण जे आहे वसई पश्चिमेकडे पाहायला मिळेल. मी सध्या उभा आहे वसई पश्चिमेच्या तामतलाव परिसरात. तामतलाव परिसरात या ठिकाणी एका इमारतीचं काम सुरू होणार आहे. ही जी आहे रिडेव्हलपमेंटची बिल्डिंग आहे आणि या लोकांनी एका बिल्डरला ही बिल्डिंग दिलेली आहे. परंतु ही बिल्डिंग पाडत असताना बिल्डरने काय प्रताप केला, या ठिकाणी जे लांब लचक गटार आहे या गटाराचा स्लॅब तोडला आणि त्याचा मलबा देखील आतमध्ये टाकला. आणि ही जर तुम्ही पाहिलं तर पुढे JCB किंवा पोकलंड जायला जागा करून दिली. याचा परिणाम काय झाला की 2 दिवस मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे हे संपूर्णपणे पाणी तुंबलं आणि हे संपूर्ण पाणी जे आहे तामतलाव परिसरात रस्त्यावर आलं. अनेक दिवसांपासून लोक बोलायले पाणी का साठतंय, आणि ज्यावेळेला आपली चोरी अंगाशी आली त्यावेळेला ह्या बिल्डरनी काय केलं, पुन्हा ही माती उकरली आणि बाहेर टाकली. आणि तुम्ही जर पाहिलं तर कशा प्रकारे पाण्याचा फ्लो अजूनही सुरू आहे. म्हणजे ज्या वेळेला याने खोदं त्यावेळेला पाण्याचा फ्लो किती असू शकतो, म्हणजे ज्या वेळेला नगरपालिका CC देते त्यावेळी त्यांना रूल असतो कुठल्याही प्रकारे सरकारी मालमत्तेला तुम्ही हात लावायचा नाही आम्हाला विचारल्याशिवाय. या महाशयांनी वरचा स्लॅब तोडला, स्लॅबचा मलबा आतमध्ये टाकला आणि स्वतःच्या जागेत जाण्यासाठी रस्ता बनवला. परंतु हा नाही विचार केला की दोन्ही बाजूचं पाणी जाणार कुठे, आणि त्यामुळे पाणी सर्व रस्त्यावर आलं आणि मोठ्या प्रमाणावर जे आहे की इथे पाणी भरलेलं. त्यामुळे आता अशा प्रकारे CC दिल्यानंतर इंजिनियरचं देखील लक्ष पाहिजे, इकडचं प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांचं देखील लक्ष पाहिजे. एकीकडे 2 दिवस झालं मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि या परिसरात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साठलं होतं. जेव्हा तक्रारी आल्या तेव्हा माहीत पडलं. आता सध्या 2 दिवस झाले हे काम बंद आहे. हा कॉन्ट्रॅक्टर ज्याने कुठे हा रस्ता खोदला आहे तो देखील फरार झालेला आहे. अशाच प्रकारे रस्त्यावर टाकून दिलं. तुम्ही बघितलं तर अजूनही जो गटार खोदलंय त्या गटारामध्ये बघा तुम्ही जर इझिली मलबा दिसतोय. गटार नाही तरी 2 ते 3 फूट खोल असतं, अजूनही वर आहे. त्यामुळे किती मनमानी कारभार आहे. म्हणजे स्वतःला CC दिली म्हणजे तुम्ही राजे झालेत का, काही करायचं का, याचं उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे आता अशा बांधकाम व्यवसायावर पालिका काय कारवाई करते ते देखील पाहावं लागणार आहे.
ॲक्च्युली अनुदान म्हणून एक रिडेव्हलपमेंटला दिलेली बिल्डिंग आहे. त्या बिल्डरनी बरंच टाईम, एक वर्षभर तरी त्याचं काय प्रोसेसिंग चालू होती. त्यानंतर अचानकपणे 8 दिवस झाले, आता त्यांनी आज काम पाडकाम चालू केलेलं आहे. 8 दिवस झाले आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे सार्वजनिक गटार आहे, जे तामतलाव टुवर्ड्स वसई गावात जो पाणी जातो संपूर्ण त्या गटाराचा, आणि पावसाळ्यातसुद्धा इथे पूर्ण पाणी भरायचं होतं, ते पाणी गटारामुळे निघून जायचं. त्यांनी परवाच्या एक 4-5 दिवसावर जेव्हा पाडकामाला सुरुवात केली तेव्हा त्यांनी या गटराचा स्लॅब पूर्ण गटाचा स्लॅब पाडून त्याच्यावरती त्यांनी तो जो याचा भराव आहे तो टाकून त्यांनी पोकलँड मशीन जी आहे आतमध्ये ती आणि ट्रक जे याचे माती भरायचे ट्रक आहेत, ते रॅबिट भरायचे, ते ट्रक वाहून नेण्यासाठी त्यांनी गटरावरती भराव टाकून त्या गटराचं पाणी अडवून अक्षरशः त्या गाड्या आतमध्ये त्यांनी घेतल्या. जेव्हा तो पाणी रोडच्या बाहेर यायला लागला, पूर्ण रोड हा भरलेला होता पाण्याने, 2 दिवस झाले, तर त्या 2 दिवस पाण्याला संपूर्ण गटाराचं पाणी रोडवरती होता. मग त्यांनी तो त्याला जेव्हा समजलं तेव्हा त्याच्या माणसांनी हे करून ते पूर्ण पोकलँडने वरची माती काढून घेतली आणि गटराचं पाणी वाहता करून घेतला. अजूनसुद्धा तो पाणी तिकडे अडकलेला आहे जर तुम्ही बघितलात तर. तर त्याच्यामुळे तो या जो नागरिकांचा जो पैशाचा त्यांनी ऱ्हास केलेला आहे किंवा जे समस्या निर्माण केलेली आहेत, दुर्गंधी होते, रोगराई आहे, पावसाळा आहे, तर त्याचा या अधिकाऱ्यांना कोणाला काही दिसत नाही का नगरपालिकेच्या? कारण हा मेन रोड आहे जो वसई महानगरपालिकेकडे कोर्टात जाणारा रोड आहे, तर तिथून जाणाऱ्यांना प्रत्येक अधिकारी कोणाला कोणाला तर दिसतच असेल ना. मग त्याच्यावर काय त्याची काय का मालिकेने त्याला परवानगी दिली बाबा तू गटरावरून हे कर म्हणून, गाड्या वाहून घे म्हणून.
कोण बांधकाम व्यावसायिक आहे हा?
बांधकाम व्यावसायिकाचं नाव साहेब तो त्यांनी बिल्डरचं नाव हे लिहिलं त्यांनी, पण त्याचं नाव नाही साहेब माहिती मला, कारण ज्यांनी घेतलं आहे ना त्यांनी ते रिडेव्हलपमेंट करण्यासाठी दुसऱ्याला दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला तो त्यातला ॲक्च्युली तो माहीत नाही बिल्डर कोण आहे तो, कारण मी आले तक्रार नाही केली, पण मला ते दिसलं, समस्या जाणवली म्हणून मी इथे आलो.
तुम्ही या विरोधात तक्रार केली आहे का?
तर बोला तक्रार करण्यासाठी आता आपण गेलं तर तो तिकडे माझ्यापेक्षा वरती कोणतरी असणार पोचलेला. पण ही समस्या तरी सगळ्यांना दिसते, ही तक्रार करण्यासारखी समस्या आहे का?